गणपतीतला उत्सव सर्वांनाच आवडतो, पण गणपतीत होणारा त्रास त्याबद्दल खुलेआम बोलायला लोक घाबरतात. एवढा पवित्र सण आहे, हिंदूंचा सण आहे, त्यालाच तुम्ही टार्गेट करता वगैरे वगैरे गोष्टी यामुळे लोक खुलेपणाने बोलत नाहीत. पण खरंच गणपतीमध्ये एवढा त्रास होतो का? सामान्य लोक यामध्ये भरडले जातात का? हे फक्त नियोजनाच्या अभावामुळे कसे होते? सरकारने दुर्लक्ष केल्यामुळे कसे होते? आणि गणेशोत्सव मंडळ सुद्धा यासाठी कसे जबाबदार आहेत? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Digital Ranshing. एका बाजूला राज्याचे कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा असं म्हणाले की मंडळांना त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी घेऊ, पण ह्या मंडळांमुळे लोकांना होणारा त्रास त्याचं काय? त्यांनी रस्त्यात उभे केलेले गणपती बसवण्यासाठीचे मोठे मोठे सेट, त्यामुळे होणारा ट्रॅफिक जॅम, लोकांना होणारा त्रास, यावर मंत्री महोदय काय बोलले नाहीत. आणि एवढं स्टेटमेंट देऊन पुढे काय झालं? लोकांना सोसायचं ते सोसायलाच लागलं. मग कशाला खोटं आश्वासन देता? गणपती यायच्या अगोदर सगळ्यांच्यातच उत्साह असतो की आता गणपती येणार, पण गणपती उत्साहाबरोबरच त्रासही घेऊन येतात की काय असं म्हणायची वेळ आली आहे. कारण ही मंडळं व्यवस्थित गणपती स्थापनेचे नियोजन करून लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घेऊ असे खोटे आश्वासन देतात. आणि दरवर्षीप्रमाणे सामान्य लोक या गणपतीच्या दहा दिवसात अगदी पेकाळून जातात. कुठल्याच बाजूने सरळ नाही हो. अगदी गणपतीच्या दर्शनाला जरी गेलं तरी त्या गर्दीत चेंगरून मरायची वेळ येते. घरच्यांनी दर्शनासाठी आणलेल्या बारक्या पोरांची हेळसांड होते. मग ही मंडळं कसलं नियोजन करतात? गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागतात. बरं, इथं गर्दी आणि मानसिक त्रास रोजचा ठरलेला आहे, पण ह्या दहा दिवसात खिशाला एवढी कात्री लागते त्याला मापच नाही. ह्याच दहा दिवसाच्या अगोदर जो माणूस दहा मिनिटात घरी पोहोचत होता त्याला गणपतीच्या उत्सवामुळे त्या गर्दीमुळे दीड तास लागतो आणि त्याच्या गाडीचे पेट्रोल ही मंडळं देत नाहीत, हे त्याचं त्यालाच भरावं लागतं. शिवाय गाडीची झीज, गाडीचा मेंटेनन्स या सगळ्या गोष्टी त्यालाच कराव्या लागतात. बरं, असं पण नाही चार दोन माणसांना सहन करावे लागते. पुणे शहरातल्या वाहनांची संख्या प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या आकडेवारीनुसार पन्नास लाखांपेक्षा जास्त आहे, पण ह्यातले आपण तीस लाखच पकडू की रोज प्रवास करतात. म्हणजे ह्या गणपतीच्या दहा दिवसात तीस लाख लोकांचे मानसिक आणि शारीरिकच नाही तर आर्थिक नुकसानसुद्धा होतं. आणि अलीकडे मंडळांचा हट्ट सरकारकडून एवढा पुरवला जातो की त्यांच्या मागण्या मान्य करायला सरकार मागंपुढंच बघत नाही. मंडळामागून मंडळ उभी राहायला लागलेत आणि त्यांना अधिकृत मान्यताही मिळते. पण हीच उभी राहिलेली मंडळं या गणेशोत्सव काळात नियोजन कसं करणार आहेत, त्यांच्यामुळे लोकांना त्रास होणार आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करणार आहेत, हे अधिकृत परवाने देणारे बघत नसतील का? मुळात गणेशोत्सवच पावसाळ्यात असतो, त्यामुळे रोज गणपतीच्या दर्शनासाठी होणारी गर्दी ह्यामुळे खूप जास्त प्रमाणात कचरा शहरांमध्ये साठतो. त्यामुळे पावसाचे पाणी तुंबून राहते, मग दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव वाढतो. गणपतीच्या मिरवणुकांमध्ये मोठ्या मोठ्या आवाजात डीजेला लावलेली गाणी, परत त्यामुळे म्हातारे लोक, गर्भवती महिला, लहान मुले यांना त्रास होतो. लहान मुलं तर सोडावं, पण धुष्टपुष्ट माणूससुद्धा ह्या आवाजानं बेजार होतो. आणि याच मिरवणुकांमुळे अख्खेच्या अख्खे रस्ते जाम होतात. अक्षरशः अख्ख्या शहराचा या ब्लॉकेजमुळे तुरुंग होतो.
रस्ते वळवले जातात, जवळचा पल्ला लांबून गाठावा लागतो, शिवाय तोही गर्दीतून. गणपती गेले तरी सुद्धा दहा दहा पंधरा पंधरा दिवस गणपती सेट तसेच रस्त्यावर असतात. मग हे सेट काढण्याची जबाबदारी कोणाची आहे? गणपती दहा दिवस येतात, पण ह्यांच्या हलगर्जीपणामुळे महिनाभराचा त्रास सामान्य लोकांना भोगावा लागतो. लोकांचे आता मंडळामागून मंडळे सुरू झालीत, पण त्यामुळे काही चांगल्या गोष्टीही झाल्यात. स्वतःच्या मंडळासाठी लोक झटून काम करतात, आपापसात एकी तयार होते, त्यामुळे मंडळातून एखादं नेतृत्व उभं राहतं. त्यामुळे तरुण पोरांना नेतृत्व गुण सुधारण्याची संधी मिळते. पण बऱ्याच मंडळाचे त्यांच्यातले त्यांच्यातच वाद असतात. मग हे विविध कारणांवरून असतात, जसे की मूर्तीवरून असेल, गाण्याच्या आवाजावरून असेल. दोन्ही मंडळांना स्वतःला वरचढ दाखवण्याच्या नादात अजूनच वाद पेटतात आणि त्याच मंडळांमध्ये मतभेद निर्माण होतात. आणि असं पण नाही की मुद्दामच गणपती उत्सवाला टार्गेट करायचं, ह्या मंडळांना टार्गेट करायचं. गणेशोत्सव सगळ्यांनाच आवडतो, सगळ्यांनाच गणपती यावेत वाटतात. दहा दिवस थांबले तरी अजून काही दिवस थांबायला पाहिजे होतं असं वाटतं. भक्तिमय वातावरण कोणाला नको आहे? पण ह्याच दहा दिवसात होणाऱ्या त्रासामुळे अक्षरशः लोकांना गणपती विघ्नहर्ता आहे की विघ्नकर्ता आहे असं वाटायला लागतं. या मंडळांची, सरकारची आणि प्रशासन व्यवस्थेची अक्षरशः चीड येते. तुम्ही एवढंच बाहेर मिरवता की आमच्याकडचे गणपती खूप छान असतात, खूप भक्तिमय वातावरण असतं, खूप लोक येतात. मग तुम्ही हे सांगता का की आम्हाला गणपतीत मॅनेजमेंट जमत नाही, लोकांना आमच्यामुळे त्रास होतो? हा प्रश्न सरकारलाही आणि मंडळांनाही आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रोखठोक आणि सत्य गोष्टी ऐकण्यासाठी Digital Ranshingला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.